मुलांचे प्रश्न फार विचित्र असतात. त्यांचा तो पहिला प्रश्न का ती पृथ्वी फिरते कशी? आणि सगळ्या मुलांना भले काय तरी पण ते बघायला तर खूप इच्छा असते का टेलिस्कोपमधून नक्की कसं दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं की प्रत्येक मुलांनी ते पाहावं. माझी पद्धत की एकदम सोप्या भाषेत सांगायचं, कारण की फार गणितीय भाषा किंवा ती समीकरणं वापरली ना का मग ते सगळं डोक्यावरनं जाते. जे सेंटर आहे तिथे मुलांना मी फ्रीमध्ये सगळं ते म्हणजे ज्ञान देतो. मी तिथे कोणती फी वगैरे फक्त सेवा म्हणून. म्हणजे आता हे आपली आकाशगंगा आहे, मग आपल्या सगळ्यात जवळची दीर्घिका, सगळ्यात जवळची दीर्घिका अँड्रोमेडा, देवयानी, मग ती किती जवळ आहे?
फेवरेट कोण?
हां, फेवरेट आता आईन्स्टाईनच.
का?
मला सगळ्यात खगोलशास्त्राला जर का सगळ्यात आवडता विषय तो मग एलियन.
अरे.
तो 22 लाख वर्षापूर्वीचा जो प्रकाश आहे ना तो आज आपण पाहतोय, अशी ती गंमत आहे. 10वी नापास झालेलो आहे ही गोष्ट मी कधी लेक्चरला गेलो, कॉलेजला गेलो तर मी आवर्जून मुलांना सांगतो.